महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विजय असो. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्के. महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्के मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा हमारी युनियन, हमारी युनियन.
सर, आज या ठिकाणी आंदोलन करताय, काय सांगाल, काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या ज्या प्रलंबित आर्थिक मागण्या आहेत त्या मागण्या वारंवार आम्ही शासनाला आणि प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही त्याची दखल न घेतल्यामुळे हे प्राथमिक स्वरूपाचं जे आंदोलन आम्ही आज करत आहोत या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर म्हणजे संपूर्ण राज्यभर आज निदर्शनं आयोजित केलेली आहेत आमच्या संघटनेच्या वतीने. मागण्यांची जर दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतल्या नाहीत, याच्या पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.